कुरुंदवाडमध्ये धारधार शस्त्रानं युवकाचा खून, तीन अज्ञात आरोपींचा पोलिसांकडून शोध सुरू. येथील मजरेवाडी रस्त्यावर रविवारी रात्री घडलेल्या प्रकारानं शहरात एकच खळबळ उडाली. अक्षय दीपक चव्हाण, वय सव्वीस, राहणार कुरुंदवाड या युवकावर अज्ञात तिघा आरोपींनी धारधार शस्त्रानं गंभीर हल्ला करून खून केल्याची घटना उघडकीस आली. या घटनेची नोंद कुरुंदवाड पोलीस ठाण्यात करण्यात आली असून आरोपीचा शोध घेण्यासाठी तातडीनं तीन विशेष पोलीस पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. ही घटना रविवारी रात्री साडे अकरा ते साडेबारा वाजण्याच्या सुमारास शह- शहरातील मुख्य चौकात घडली. पोलिसांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अक्षय चव्हाण आणि अज्ञात तिघा आरोपी यांच्यात एकमेकांकडे खुन्नस नजरेने पाहण्याच्या किरकोळ कारणावरून वाद निर्माण झाला. त्याच वादाचं पर्यवसन हिंसक प्रकारात झालं आणि त्या तिघा संशयितांनी अक्षयवर धारदार शस्त्रानं सपासप वार करून त्याला गंभीर जखमी केलं. घटनेनंतर अक्षयला तातडीनं खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासणी अंती उपचार सुरू करण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचं जाहीर केलं. यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी मिरज येथील शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. अक्षय चव्हाण यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्याची माहिती पोलिसांनी दिली असून या खुनामागं कोणतं नेमकं कारण आहे याचा शोध घेणं सुरू आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे, अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांनी घटनास्थळी भेट देऊन तपास अधिक गतिमान करण्याचे आदेश दिले. कुरुंदवाड शहरात ही दुसऱ्यांदा घडलेली अशा प्रकारची घटना असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय.